गेळेवासियांच्या प्रश्नांकडे मी राजकीयदृष्ट्या बघत नाही. लोकांचं काम व्हावं, या त्यांच्या जमिनी त्यांना मिळाव्यात ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. शासन या दृष्टीनं सहकार्य करेल असं मत माजी पंचायत समिती सदस्य संदिप गावडे यांनी व्यक्त केलंय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्यांच्यावर केलेल्या विधानासंदर्भात विचारलं असता ते बोलत होते.
आज तुमच्यावर शिक्षण मंत्री केसरकर यांनी टीका केली की गेळे येथे कालचा जो ग्रामस्थांचा हे झाला होता, ग्रामस्थांनी त्यांना गावबंदीची हे केलं, तर सरपंच आहेत, तर त्याच्यावर त्यांनी म्हटलं की जिल्हा परिषदमध्ये आरक्षण पडलं महिला म्हणून ते लढू पाहत आहेत आणि त्यांना हे काय माहीत नाही. तुमचं नावच घेतलंय त्यांनी, संदिप गावडे हे जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवू पाहत आहेत, आरक्षण पडलं, त्यांनी दुसरा मतदारसंघ निवडा, उगाच लुडबुड का करताय की माझी राजकीय बदनामी का चालवली आहे?
तुमचं नाव?
नाही, तुम्ही उद्या घ्या ना, तर मला विचारू द्या.
सुरे, मी ह्या विषयाला राजकीयदृष्ट्या बघत नाही. प्रामाणिक इच्छा आहे की लोकांचं काम व्हावं आणि शासन या दृष्टीने सहकार्य करेल. मी ह्या विषयाला राजकीयदृष्ट्या बघत नाही. प्रामाणिक इच्छा आहे की लोकांचं काम व्हावं आणि शासन या दृष्टीने सहकार्य करेल. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.